नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. जिल्हा न्यायालय भरती संदर्भात महत्त्वाचे असे अपडेट आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जिल्हा न्यायालय भरती संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. तसेच स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे. latest update चॅनलवर असतात. तर जिल्हा न्यायालय भरती 2024च्या अपडेटला सुरुवात करूया. या ठिकाणी पाहूया, जिल्हा न्यायालय भरती 2024 लेखी परीक्षेचे जे वेळा हॉल तिकीट आहेत ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. हे हॉल तिकीट आत्ता डाउनलोड करता येणार आहेत. तर या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल होतात. 2024मध्ये जिल्हा न्यायालय असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा असो, यामध्ये चालू घडामोडी हा महत्त्वाचा विषय आहे आणि या विषयावरील मार्क मिळवण्यासाठी टेलिग्रामचा फायदा होणार आहे. लेटेस्ट सर्व पुरस्कार, सर्व घडामोडी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहेत. त्यामुळे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईन करा. चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास आणि स्पर्धा परीक्षेची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे टेलिग्राम चॅनलचा. तर या ठिकाणी पाहू शकता, जिल्हा न्यायालय भरतीचे जे हॉल तिकीट आहेत ते विद्यार्थ्यांना उपलब्ध झालेले आहेत. तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे आणि हे हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला लिंक देखील देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, जिल्हा न्यायालय भरती संदर्भातले जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करण्यासाठी टेलिग्राम चॅनलवरती लिंक देखील दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करून जिल्हा न्यायालय भरतीचे हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करून घ्या. तसेच जिल्हा न्यायालय भरतीच्या पुढील ज्या काही अपडेट असतील त्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. परत भेटू, धन्यवाद. लेखी परीक्षेसाठी सर्वांना खूप शुभेच्छा आहेत.